Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांची शरद पवार गटाचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या शिराळा येथील निवासस्थानी बुधवारी सदिच्छा भेट. शिराळा प्रतिनिधी. शिराळा येथे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या संवाद मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे हे आले असता संवाद मेळावा संपल्यानंतर शरद पवार गटाचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्या शिराळा येथील निवासस्थानी त्यांनी अचानक भेट दिली. विनोद तावडे यांनी शिवाजीराव नाईक यांच्या तब्येतीची विचारपूस केली. विनोद तावडे यांच्या अचानक भेटीमुळे कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या. पत्रकारांनी विनोद तावडे यांना अचानक भेटीचे कारण विचारले तेव्हा ते म्हणाले, 32 शिराळा शहराचा विकास गतीने सुरू असून येथे आलो असता शिवाजीराव नाईक यांच्यासारख्या सामान्य माणसाचे अनेक वर्ष नेतृत्व करणारा नेता म्हणून त्यांचा लौकिक आहे. शिवाजीराव आणि आमचा परिचय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असल्यापासूनच व 1995मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे नितीन गडकरी साहेब कॅबिनेट मंत्री तर शिवाजीराव नाईक राज्यमंत्री म्हणून केलेले उत्कृष्ट काम संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे. त्यापासून आमची व शिवाजीराव यांची जुनी व जवळची मैत्री निर्माण झाली आहे. आम्ही शिराळ्याला आलो आणि शिवाजीराव नाईक यांना भेटून न जाणे हे उचित होणार नाही. आमची भेट राजकीय नसून आम्ही जुनी मैत्री जपण्याचे काम केले असल्याचे विनोद तावडे यांनी सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत दादा पाटील, वारणा कारखान्याच्या संचालक प्रतापराव पाटील, सत्यजित नाईक, जिल्हा सहकार बोर्डाचे माजी अध्यक्ष सुखदेव पाटील, शिराळा नगरपंचायतचे माजी नगरसेवक उत्तम बंडा डांगे, नरेंद्र सूर्यवंशी, उत्तम पाटील, शिराळा मार्केट कमिटी उपसभापती विजय महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते.